आमचं ठरलंय,यंदा एक लाखांनी पाडायचं. विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येईल तसतशी इच्छुक उमेदवारांची नावं चर्चेत येऊ लागली आहेत. भूम परंडा मतदारसंघातून देखील इच्छुक असलेले शरद पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे यांनी निवडणूक लढवण्यासाठी तयारी केली असून त्यांनी मतदारसंघात गाठीभेटी दौरे सुरू केले आहेत. मात्र आता परंडा मतदारसंघातून दोन दिवसांपासून चर्चा सुरू आहे ती सोशल मीडियामध्ये व्हायरल होणाऱ्या माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या बॅनरची. आमचं ठरलंय,यंदा एक लाखांनी पाडायचं असे बॅनर शिवसैनिकांकडून सोशल मीडियावर व्हायरल होत असून कार्यकर्त्यांनी व्हॉट्सअप स्टेटस ठेवल्याची देखील चर्चा सोशल मीडियावर रंगू लागली आहे. दोन दिवसांपूर्वी झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी मार्गदर्शन करत कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटांकडून ज्ञानेश्वर पाटील यांचे नाव आघाडीवर असल्याचे खात्रीलायक माहिती आहे. जर ज्ञानेश्वर पाटील यांचं नाव फायनल झालं तर भूम परंडा मतदारसंघातून शिंदे गट व ठाकरे गट यांच्यात तुल्यबळ सामना पाहायला मिळू शकतो.